नमस्कार मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया ताज्या ताज्या घडामोडी प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ नियमित सदलगाया संस्थेच्या नूतन इमारतीचे आज शानदार उद्घाटन स्वातंत्र्यपूर्व काळातील सदलगा शहरातील एकशे आठ एक वर्ष पूर्ण झालेल्या व सहकार क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या सदलगा पूर्व भाग बहुउद्देशीय प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संस्थेच्या दत्तचौक येथील नूतन वास्तूच्या इमारतीचे उद्घाटन आज गीताश्रम सदरगा येथील मठाचे मठाधिपती परमपूज्य डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी व ज्ञानयोग आश्रम विजयपूर येथील परमपूज्य शिवप्रसाद महास्वामीजी यांच्या अमृतहस्ते धार्मिक विधिवत पूजा करून आज मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले विना सहकार नाही उद्दार या तत्वाने चालणाऱ्या सदरगा पूर्व सोसायटीच्या नूतन वास्तूचे आज उद्घाटन होत आहे याचा आम्हा सर्व सदलगा खरोखरच अभिमान आहे कारण क्षेत्रात शतक पूर्ण करणाऱ्या सोसायटीने सदलगा शहरात सहकार क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण असा बदल केला असून शेतकऱ्यांचे हित जोपासणारी आदर्श संस्था आहे असे गौरवोद्गार गीताश्रमाचे मठाधिपती डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांनी आपल्या मुख्य अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले या उद्घाटन सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील सुरेश पडलाळे शिवानंद कमते संदीप उर्फ वंडा तपकिरे भीमा ढवळे अनिरुद्ध पाटील शंकर मांग भरत लट्टी मरडे श्रीमती सुरेखा वंदुरे स सुप्रिया कुलकर्णी रवींद्र नेमो नमोजे या संचालकांच्या सह संस्थेचे सभासद गजानन पाटील कमतेसर ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम तात्यासाहेब कदम मकरंद द्रविड संजीव कुलकर्णी रावसाहेब पाटील छायाचित्रकार संदीप तावदारे संस्थेचे सचिव बाळासाहेब बाकडे त्यांच्या सहकर्मचारी महिला प्रतिनिधी शेकडो सभासद व बहुसंख्य नागरिक या वास्तू उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते सदलगावहून प्रतीक कदम राजकीय सामाजिक आर्थिक का असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा